रांजणगाव M I D C पोलिसांना आज मोठे यश मिळाले आहे. रांजणगाव M I D C परिसरामध्ये कोयता दाखवून जबरदस्तीने मोबाईल चोरून नेण्याचा गुन्हे करणारे सराईत गुन्हेगार ब्याऐंशी हजार रुपयांचे मोबाईलसह व एका स्कूटीसह रांजणगाव पोलिसांनी पकडलेले आहेत. दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस रोजी रांजणगाव गजानन सुखलाल राऊत हे पायी जात असताना तीन अनोळखी इसमांनी कोयता दाखवून त्यांच्याकडील मोबाईल जबरदस्तीने चोरून नेला होता. दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी मोहम्मद हुसेन मंसुरी हे पोलीस स्टेशन परिसरातील पेप्सिको कंपनीसमोरून जात असताना स्कूटीवरून तीन अनोळखी इसमांनी त्यांना रस्ता विचारण्याच्या बहाण्याने त्यांच्याकडील मोबाईल व रोख रक्कम चोरून नेली होती. रांजणगाव M I D C पोलिसांनी C C T V footage व तांत्रिक माहितीच्या आधारे इस्तेखार इंतेजार शेख वय एकोणीस, चितळे रोड, दत्त बेकरी, तालुका जिल्हा अहमदनगर, राजेश भगवान पाखरे वय एकोणीस, नेमाने इस्टेट, केडगाव देवी रोड, तालुका जिल्हा अहमदनगर व गुरुप्रीत श्रीपती घोडके वय एकोणीस हा देखील नेमाने इस्टेट, केडगाव देवी रोड, तालुका जिल्हा अहमदनगर येथील राहणारे आहेत. यांच्या यांच्यावर यापूर्वीचे शिक्रापूर कोतवाली पोलीस स्टेशनला एक, शिक्रापूर पोलीस स्टेशनला एक आणि रांजणगाव पोलीस स्टेशनला दोन असे एकूण चार गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडून बत्तीस हजार ब्याऐंशी हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली स्कूटी, मोटरसायकल जप्त करण्यात आलेली आहे. पंकज देशमुख देशमुख पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, रमेश चोपडे अपर पोलीस अधीक्षक पुणे, प्रशांत ढोले उपविभागीय पोलीस अधिकारी शिरूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली महादेव वाघमोडे पोलीस निरीक्षक रांजणगाव पोलीस स्टेशन दत्तात्रय शिंदे सहाय्यक फौजदार, Vijay Shinde police constable, Umesh Kutwal police constable, Vilas Ambekar police हवालदार वज व वैजनाथ नागरगोजे पोलीस हवालदार या टीमने सहभाग घेतलेला होता. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे, पोलीस हवालदार Tejas Raskar, Ranjangaon M I D C police station हे करत आहेत.